पारडं तर राजन चिकेचं जड आहे.
बबन हळदिवे.
पिळणकर येतील अशी गॅरंटी आहे.
पण आज राजन चिके मूळ भारतीय जनता पार्टीचे.
पारडं माझ्यामते कप बशी, कारण दोन्ही सर्व स्थानिक आहेत, पण हे पूर्वीपासून जरा ओळखीचे आहेत लोकांच्या.
तिरंगी लढत होते. एकीकडनं बघितलं तर भाजपा शिवसेनेच्या धनुष्यबाणावरती बबन हळदिवे आहेत, त्यांना आव्हान दिले ते भाजपाचेच बंडखोरी केलेले राजन चिके यांनी आणि त्यांच्या ही विरोधात तिरंगी लढत असताना बघितलं तर राष्ट्रवादी काँग्रेस SP कडनं आहेत अनंत पिळणकर. काय होईल फोंडा मतदारसंघात?
फोंडाघाटमध्ये सध्या जर विचार केला, कारण जे सगळे वारे वाहत आहेत त्याचप्रमाणे, तर कोणाला बहुमत मिळेल किंवा कोण निवडून येईल हे सांगणं अत्यंत कठीण आहे. कारण प्रत्येकजण कार्यक्षम आहे. त्याच्यामध्ये कार्यक्षम इन the sense हा आमचा कोण राजन चिके हा पक्षाचा वरचा नेता होता, त्याच्यानंतर बबन हळदिवे हाही पक्षाचा वरचा नेता होता, अनंत पिळणकर हा सध्या राष्ट्रवादीचा जे तालुकाध्यक्ष आहे. त्यामुळे काय होईल हे सांगता येत नाही. परंतु जर विचार केला तर आत्ताच्या घडीला जर म्हटलं तर जोर युतीचाच दिसतोय, भाजप आणि ह्याचा कोणाचा भाजप आणखीन सेना शिंदे गट ह्यांचाच जोर आहे.
काटेकी टक्कर म्हणताय?
हो हो हो, काटेकी टक्कर आहे. कोणीही आदल्या दिवशी रात्रीपर्यंत जर कोणीही जर त्याच्यामध्ये आपण असं म्हणत असेल की काय मी काय काही केल्यानंतर तर होणार नाही त्याच्यात. बरं, दुसरी गोष्ट त्याच्या पुढची जाऊन आत्तापर्यंतच्या ह्याला आर्थिक नियोजन जे आहे ते लोकांना त्याची सवय लागलेली आहे सगळ्यांनाच, त्यामुळे ते त्याच्यातसुद्धा 25-1% मतदान फिरतं. त्यामुळे ते सुद्धा आदल्या दिवशी किंवा त्याच्या ह्याच्यात त्याचा विचार करावा लागेल. कारण हे आम्हीच केलेलं पाप आहे. आम्हीच लोकांना पैसे वाटतो, आम्हीच लोकांना पैसे देतो आणि त्याच्यानंतर त्यांच्याकडनं जर अपेक्षा वाढली तर काय चुकीचं नाही. म्हणूनच तो एक तो बोर्ड पण लागलेला होता बघा तुमच्या त्या ह्याच्यात, तुम्हीच टाकलेलं ते ह्याच्यावर तुम्ही जर एवढे 15-15 हजार रुपये नगरसेवक ह्या नगरपंचायतीला देत असाल तर तीच जरा खेड्यात पण फिरवा म्हणून. हे अशी लोकांची एक भावना आहे. त्याच्यामध्ये लोकांचं म्हणणं चुकीचं नाही. लोक आज 500 रुपयासाठी 12 तास जाऊन एखाद्याकडे घरकाम करतात, शेतकाम करतात. मग त्यांना जर त्या दिवशीचं तेवढं जर मिळालं तर प्रत्येकजणच म्हणणार ना. पण फोंडा बाजारपेठेचा जर विचार केला तर फोंडा बाजारपेठेत एकही रुपया घेतला जात नाही कोणाचाच. ती मतं आहेत ती फिक्स आहेत.
एक स्थानिक पत्रकार आणि फोंडाघाटवासी म्हणून मला काय वाटतंय, फोंडाघाटमध्ये बघितलं तर तिरंगी लढत आहे आणि काटेकी टक्कर जी आहे ती दिसून येते, कशा प्रकारचं चित्र आहे?
नक्कीच फोंडाघाटमध्ये तिरंगी लढत होत आहे आता या ठिकाणी. पण या ठिकाणी एक महत्त्वाची गोष्ट काय होते की आता या ठिकाणी नवीन मतदारसंघ जोडला गेला आहे, जो कुर्ली वसाहत या ठिकाणी नवीन जोडला गेला आहे. आणि या ठिकाणी बघितलं तर संदेश पटेल, बबन हळदिवे आणि संजय आगरे यांची एक ताकद एक वेगळी एकत्र आलेली आहे. आणि ते अपक्ष उमेदवार असलेले भाजपचेच कार्यकर्ते आहेत, ज्यांनी अपक्ष म्हणून लढत देत आहेत आणि त्यांना यांना या ठिकाणी मूळ भाजपची ताकद यांना राजन चिकेंना मिळाली आहे. त्यामुळे भले पूर्ण जिल्ह्यामध्ये युती असेल, शिंदे शिवसेना आणि भाजपमध्ये युतीमध्ये लढत लढत गेली असेल, पण फोंडाघाटमध्ये तर हे चित्र वेगळंच आहे. शिवसेना विरुद्ध भाजपच चित्र या ठिकाणी लढतीचं दिसतंय.
स्थानिक मतदार म्हणून काय प्रतिक्रिया, फोंडाघाटमध्ये कोणाचं पारडं जड वाटतंय?
पारडं तर राजन चिकेचं जड आहे, कारण जे सगळे फोंड्यातील कार्यकर्ते आहेत हे राजन चिकेचेच आहेत. आज ज्या काही निवडणुका झाल्या, मग ती माननीय खासदार असू दे, आमदार असू दे, या सगळ्यांना निवडून आणण्यासाठी जे काही कार्यकर्ते होते ते माननीय आपले राजन चिकेंचेच कार्यकर्ते होते. त्यांच्यामुळे फोंडा गावातील जे काय आजपर्यंत जे काही निवडणुका झाल्यात त्या राजन चिकेंच्या नेतृत्वाखाली झालेल्या आहेत. त्यामुळे राजन चिकेंचा विजय हा अटळ आहे, त्यांच्याशिवाय पर्याय नाही आहे. आणि हा विजय नुसता राजन चिकेंचा नसून हा पूर्ण ग्रामस्थांचा विजय असणार आहे आणि तो होणार हा नक्की.
स्थानिक पत्रकार आणि इथले मतदार म्हणून तुम्हाला काय वाटतं की तिरंगी लढतीमध्ये कोण बाजी मारेल?
खरं सांगायचं तर तीनही मतदार उमेदवार हे आजच्या घडीला लोकांच्या सुपरिचित आहेत. त्यांनी केलेली कामं केली की नाही केली, दुसरी गोष्ट म्हणजे त्यांचं भविष्य काय आहे याबद्दल लोकांच्या मनामध्ये तिळमात्र शंका नाही आहे. अशा परिस्थितीमध्ये अजूनही शेवटचे 4 दिवस 3 दिवस असताना लोकांच्याही मनामध्ये संभ्रम आहे की आपण मत कोणाला द्यावं. अर्थात शेवटच्या 2 दिवसामध्ये जी उलटापालट होईल त्याच्यावर ह्या उमेदवारांचं भवितव्य आणि भविष्य ठरलं जाईल अशी माझी स्पष्ट भूमिका.
काटेकी टक्कर असं म्हणता येईल, एक चुरस म्हणता येईल, कारण राजन चिकेंनी अपक्ष बंडखोरी केलेली आहे भाजपातनं, त्यांनी बबन हळदिवे यांना आव्हान दिलंय. त्यांच्यासोबतच बघितलं तर तिकडे राष्ट्रवादी काँग्रेसचे अनंत पिळर्णकर रिंगणात उतरले आहेत, त्यांनी प्रचारामध्ये आघाडी घेतली दिसून येते.
खरं सांगायचं तर फोंडाघाट हा दादा ह्या ठिकाणी आल्यानंतरचा त्यांचा बालेकिल्ला ठरला. त्यांच्या माध्यमातून दादांच्या वर विश्वास ठेवणाऱ्या प्रशासनावर आणि लोकांकडून खूप कामं ह्या ठिकाणी झालेली आहेत. परंतु गेल्या 15 वर्षामध्ये तसं बघितलं तर फोंडाघाट हे एका बाजूला पडल्यासारखं ह्या सिंधुदुर्गाच्या राजकारणामध्ये दिसतं. किंबहुना त्याच्याकडे कोणाचंही लक्ष नाही, कुठल्याच पक्षाच्या लोकांचं लक्ष नाही. आता रस्ता, पाणी आणि बाकीच्या गोष्टी ह्या ज्या मूलभूत सुविधा आहेत ह्या शासनाकडून होतच असतात, परंतु ज्या प्रकारे लोकांचं एक अपेक्षा असते ती अपेक्षा परिपूर्ण करण्यात अजूनही प्रशासन मागे पडले किंवा कमी पडले असं मला वाटतं. फॉर एक्झाम्पल द्यायचं झालं तर घोणसरी धरणाचा डावा तीर कारवा आताच घाईघाई करून पाडलेला पूल, अर्थात तो किती दिवसांनी पुरा होणार त्याच्यावरच फोंडाघाट बाजारपेठ ही जी ऐतिहासिक उतारपेठ आहे त्याचं भविष्य अवलंबून आहे. तिसरी गोष्ट म्हणायची तर फोंडाघाटमध्ये अशा संस्था आहेत, फॉर एक्झाम्पल शेती संशोधन केंद्र, तलाठी ऑफिस, प्राथमिक आरोग्य केंद्र, त्याच्यानंतर इतर अनेक अशा आहेत की त्या ठिकाणी कार्यभार दुसऱ्याकडे दिलेला आहे. स्थानिक कायमस्वरूपी जो या ठिकाणी अधिकारी पाहिजे तो अधिकारी आजही नाही आहे आणि ह्याच्याकडे लोकांची मागणी असूनसुद्धा लोकांना 10-10 वेळा त्या ऑफिसला फेऱ्या माराव्या लागतात. ही खंत अजूनही लोकांच्या मनामध्ये आहे. अशा प्रकारे जर विकास विकास म्हणून जर आपण ओरडत असू तर फोंडाघाट बाजारपेठ जी ऐतिहासिक उतारपेठ होती आणि एकेकाळी रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग जिल्ह्याचं प्रतिनिधित्व करणारी फोंडाघाट ही आज खूप मागे पडली आहे असं मला वाटतं.
फोंडाघाट जिल्हा मतदारसंघ सध्या चर्चेमध्ये आहे, तिरंगी लढत होते, कसं काय नेमकं वातावरण आहे?
या ठिकाणी तिरंगी लढत होते, पण आज राजन चिके मूळ भारतीय जनता पार्टीचे जवळजवळ 35 वर्ष तिथे काम करत असल्यामुळे आज त्यांना ही जागा मिळाली पाहिजे होती आणि ती जागा त्यांना न मिळाल्यामुळे त्यांच्यावर अन्याय झाल्याची भावना लोकांमध्ये आहे. त्यामुळे राजन चिकेंच्या बाजूने सहानुभूतीची लाट आहे आणि त्यांचा जोर या ठिकाणी मला असं दिसून येतोय.
तर अन्य उमेदवार सुद्धा आहेत, बबन हळदिवे असतील, हे सुद्धा कसे स्थानिकच आहेत.
हा, बबन मामासुद्धा स्थानिक उमेदवार आहेत, त्यांनी सुद्धा अनेक वर्ष राणे साहेबांबरोबर काम केलेलं आहे. मग एक संघ जर भाजप असली असती तर ही निवडणूक कदाचित एकतर्फी झाली असती, पण बबन हळदिवे शिवसेनेच्या तिकिटावर उभे राहिल्यामुळे थोडीशी रंगतदार लढत होणार आहे एवढं निश्चित.
अनंत पिळणकरांचा काय प्रभाव असेल?
अनंत पिळणकर यांनी प्रचारात खऱ्या अर्थाने रंगत आणलेली आहे आणि तेच उमेदवार असल्यामुळे ते हे सगळं करू शकले, नाहीतर ही कदाचित लढत एकतर्फी झाली असती इकडे.
लढत आहे, तुम्ही इथले स्थानिक मतदार आहात, कोणाचं पारडं जड आहे असं वाटतं?
पारडा माझ्या मते कपबशी आहे, कारण दोन्ही सर्व स्थानिक आहेत, पण हे पूर्वीपासून जरा ओळखीचे आहेत लोकांच्या.
हां, बबन हळदिवे पण स्थानिकच आहेत की तसं बघितलं तर.
हो, पण हे वैयक्तिक दोघेही यांचा मतदारसंघांशी थेट संपर्क आहे ना, मतदार लोकांशी, त्यामुळे यांचं पारडं जड वाटते.
काय सांगायचं आता सांगा.
फोंडाघाटमध्ये तिरंगी निवडणूक होते जिल्हा परिषदची, तिन्ही उमेदवार स्थानिकच आहेत, कसं काय वातावरण आहे?
म्हणून आम्ही गप हो, काय बोलत नाही हो. तिने आमचेच आहेत ना, कोणाक मत देऊ का एवढं 100% कोणाक तरी, पण तर सांगायचं नाही.
हां, बरोबर, तर मतदान गुप्तच असणार.
हो, पण तर कसं आम्ही प्रचारात फिरणार होतो कोणावर तरी, पण काय विषय आहे, एकावर फिरला तर एका राग येतो लो, एकाक फिरलो तर एका राग येतो.
हां हां,
आम्ही शक्यतो मतदान पण करू जाऊ नाही.
होय काय?
कसं करू काय मतदान? कारण बूथवर गेलो म्हणजे कोणाक तरी मतदान दिलं म्हणजे एकाक नाकारलो, दोन्ही वाईट होतले. तो म्हणतो माका देऊ नाही, ह्यो म्हणतो माका देऊ नाही, बरोबर ना? आणि काय?
तिरंगी लढत फोंडाघाटमध्ये होते जिल्हा परिषदची, राजन चिके असतील म्हणा, बबन हळदिवे, अनंत पिळणकर, काय प्रतिक्रिया?
ते
काटेकी टक्कर आहे?
काटेकी टक्कर आहे.
कोणाकोणामध्ये आहे?
दोन, राजन चिके आणि बबन हळदिवे दोघांमध्ये.
काय कसं काय वातावरण एकंदरीत?
इथे फोंड्यामध्ये दोघांनाही चुरस आहे.
होय ना? मतदार म्हणून काय अपेक्षा?
काय विकास करायचा.
जिल्हा परिषद तिरंगी लढत आहे इथं फोंड्यामध्ये, काय वाटतंय कोणाचा जोर आहे?
काय, बबन हळदिवे, राजन चिके यांच्यातच जोर आहे.
कोण बाजीमार?
हे दोन्ही स्थानिक आहेत ना, बबन हळदिवे जिल्हा परिषदला आणि राजन चिके दोघात चुरस आहे. आणि पंचायत समिती सुभाष सावंत आणि मोहन भालेकर यांच्यात जोर.
स्थानिक फोंडाघाट बाजारामधील तुम्ही व्यापारी आहात. आज बघितलं तर 4 दिवसांनी जिल्हा परिषद निवडणूक होऊ घातलेली आहे.
होय.
काय वाटतंय कोणाचं पारडं जड आहे?
सध्या दोघात टफ फाईट आहे.
हा,
दोघात काटेकी टक्कर आहे.
कोण दोघे जण?
कोण सांगू?
हा
हळदिवे हे आमचे हळदिवे कोणते आपले विसरले काय नाव विसरलं, उशीर राहिले.
हा, हळदिवे आणि
राजन चिके.
राजन चिके, दोघात काटेकी टक्कर.
असा 100%.
दोघे स्थानिक आणि इथले असल्यामुळे.
हा, होय.
पिळणकर पण स्थानिकच.
तुमचं काय सांगू?
ओके.
पिळणकर येतील अशी गॅरंटी असा.
काय
हा, काय म्हणता?
पिळणकर येतील अशी गॅरंटी आहे.
पिळणकर येतील, पिळणकर येतील अशी गॅरंटी आहे का हो?
होय.
काय तसा?
काय आता जोर जोर आहे तसा त्यांचा.
तिरंगी लढतीमध्ये काय चित्र आहे, कोणाच्या बाजूने पारडं झुकतंय?
बबन हळदिवे.
कारण
आता तो कालच मी बोललेलो विषय तो.
बोल आता बा.
हा, कारण ते चार वेळा आलेले आहेत.
कारण काय?
काय ही पाचवी पावडा त्यांची.
हम्म
काय त्यामुळे ते म्हणजे त्यांचं कामं चांगली करतात, स्वभाव चांगला, आजपर्यंत आम्ही बघत आलेलो आहे.
हम्म तिरंगी लढत होते, बबन हळदिवे असतील म्हणा किंवा राजन चिके असतील म्हणा किंवा अनंत पिळणकर,
हां.
काय नेमकी वस्तुस्थिती आहे इथले स्थानिक मतदार म्हणून काय सांगाल किंवा युवा व्यावसायिक म्हणून?
काय सगळे सेमच आहे, म्हणजे एक समानच आहेत. आता कोण निवडून येईल ते काय मी तर काय सांगू शकत नाही म्हटलं.
हां,
ते आता बघू कोण, 7 तारीखला बघूया.
पण कोणाचं पारडं जड वाटतं?
आपला 8 तारखेला. हां,
कोणाचं पारडं जड वाटतं?
ते आता काय सांगू शकत नाही.
धन्यवाद.
हां.
काय फोंडाघाटमध्ये नेमकी परिस्थिती आहे? तिरंगी लढत होते इथं बघितलं तर काय सांगाल?
पंचायत समिती जिल्हा परिषदची निवडणूक आता सुरू झाल्याच्या मध्ये आता अपक्ष राजन चिके आहेत उभे. आज त्यांची कब्बशी निशाणी आहे, त्या कब्बशी निशाणीचीच हवा जास्त चांगली आहे फोंडा किंवा पंचायत जिल्हा परिषदच्या ह्याच्यामध्ये
तिथं बघितलं तर भाजपा शिवसेना युतीचे बबन हळदिवे सुद्धा आहेत अधिकृत उमेदवार, अनंत पिळणकर सुद्धा आहेत. काटेकी टक्कर नाही आहे.
आहे. त्याच्यात बबन हळदिवे आणि राजन चिके यांच्यामध्येच काटेकी टक्कर होणार आहे. त्याच्यात कब्बशी हीच जास्त हवा सगळ्यांच्या मनात.
या मतदारसंघामध्ये काय कंडिशन नेमकी?
आता बघितलं तर ह्याचं हळदिवे आणि हे राजन चिके या दोघातच फाईट होण्याची शक्यता आहे. आणि 3 नंबरला मला वाटतं पिळणकर जातील असा अंदाज आहे एकंदर आताच्या वातावरणात. तर सुभाष सावंत आणि भालेकर याच्यामध्ये फाईट होईल.
सुभाष सावंत जे अपक्ष आहेत.
अपक्ष आहे, अपक्ष असलं तरी पारडं जड आहे.
वरचं जे काय पक्षीय बलाबल दिसतं त्याच्यापेक्षा अंतर्गत हालचाली फार वेगळ्या आहेत.
हां, वेगळं आहे. आणि इथे पक्षाला वोटिंग होणार, पण तेवढं वैयक्तिक वोटिंग जास्त होणार, संबंधावर वोटिंग जास्त होणार गाव पातळीवर इलेक्शन असल्यामुळे.
ओके.
ताज्या अपडेट्स आणि ताज्या बातम्यांसाठी आजच सबस्क्राईब करा आपला Sindhudurg digital news channel. Like करा, शेअर करा, कमेंट करा आणि महत्त्वाचं म्हणजे बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.